ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरात काँग्रेसमध्ये बंडखोरी, बाजीराव खाडे यांनी भरला अपक्ष उमेदवारी अर्ज. लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची आज शेवटची तारीख होती. दरम्यान कोल्हापुरात काँग्रेसचे माजी राष्ट्रीय सचिव बाजीराव खाडे यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरला आहे. ते कोल्हापूर काँग्रेसमधील महत्त्वाचे नेते आणि गांधी परिवाराचे अत्यंत निष्ठावंत म्हणून ओळखले जातात.
गेली 27 वर्ष पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करून देखील पक्षाने दखल घेतली नाही, अशी खंत बाजीराव खाडे यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी माध्यमांशी बोलताना बाजीराव खाडे यांना अश्रू अनावर झाले. दरम्यान महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती व महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत.